जय शिवराय, जय भीम. झालं का सगळ्यांचं जेवण?
हे दिसणार नाही.
गरम होतं मग हे फिरवलं इकडं जरा, लयच झालं गरम. थोडंसं फिरव. अरे बापरे, एवढं कसं फिरवलंयस? इकडं फिरव. फिरता गेलायस का? तुम्हाला पण हे व्हायला पाहिजे. पिलू ये. जय शिवराय, जय भीम. कशा आहात सगळे? पिल्लू आहे, पिल्लू हाय बाय कर ग. पिलू इकडे किती ये, हाय बाय कर, बाय बाय कर, हाय हाय कर, हाय कर, हाय. बघा तोंडाने म्हणते हाय. फ्लँकीस कर, म्वा. कर ना, कर ना असं. म्वा. मामा आवाज मार मामाला, मामा.
आई.
आई <laughs> अयो आई म्हणते, आई आई.
आई गाय पण.
हो, आपल्या लाईव्हवरती मामा येतात. मामा जेवण झालं का? हो संजय दादा, झालं जेवण. तुमचं झालं का सांगा जेवण? पिलू बस हवेला बस, हवा खूप गरम होते बाबा. अगे <laughs> काय शोधते ते गदडे. काय पाहिजे, काय पाहिजे? बाटली धर. ऐ घोडे. समोर काय नाही, समोर एक टिकली घे रे वरची, एक टिकली घे वरची. काय चाललंय काय नाही, चला म्हणलं जेवण झालं आता सगळ्यांना, तुमच्याबरोबर जरा दहा मिनिटं गप्पा मारत बसाव्या म्हणून म्हटलं चला. तुमचं झालं का जेवण? तुमचं झालं का जेवण? काय काय नाही बाळा, काय नाही, जेवण झालं आत्ताच बघा. म्हटलं चला दहा मिनिटं, दहा पंधरा मिनिटं गप्पा माराव्या. मोबाईलमधला नेट आले संपत, थोडा वेळ माराव्या गप्पा, आहे ना पण, आहे की नाही? काय नाही. हाय, कशा सगळे? नमस्कार. आपल्या लाईव्हवरती सगळ्यांचं स्वागत आहे. संपत आलं आहे.
कोण नवीन असेल तर लाय लाईव्हला लाईक करा प्लीज सगळ्यांनी. व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. हो, झाले जेवण. हो का? बरं बरं. लाईव्हला लाईक. ए पिल्लू पिल्लू पिल्लू, इकडे पडशील. नाही रे बाबा, कशा रडते मी? मी कशा रडू? डोळ्यात काहीतरी गेल्यासारखं झालं. पिल्लू, इकडे ये, इकडे ये. हाय ताई, हाय. कुठून बोलते? मी रत्नागिरीहून आहे. अनिल दादा कुठे गेलात? कोण नवीन असेल लाईव्हवर तर लाईक करा प्लीज. हाय हाय ताई, हाय हाय. कोणतरी आपले आले बघा, लाईक केलं आहे. मी सबस्क्राईब केलं आहे. Thank you, thank you, thank you. पिल्लू, पडशील इकडे. मी like, thank you, thank you like केल्याबद्दल. मी पण लाईक केलं ताई व्हिडिओला. हो का? Thank you दादा लाईक केल्याबद्दल. सगळ्यांचं जेवण झालं का मग? आणि सगळ्यांनी छान छान कमेंट्स करा. सूरज, तू कुठं राहते? मी रत्नागिरीमध्ये राहते. सगळ्यांनी लाईव्हवर छान छान कमेंट करा, कुणीही वाईट कमेंट करू नका. आपल्या आणि दादा, जेवण झालं का? संतोष दादा, जेवण झालं का ताई? हो झालं. बाबू, झालं. हाय बाबू दादा, आमचं पण झालं जेवण. हो का? दीदी.